गरमागरम लुसलुशीत मोमोज आणि त्याचसोबत तिखट चटपटीत चटणी. नेहमी नाही पण कधीतरी खायला मजा येते. हे मोमोज आपण घरच्या घरी केलेत. तर चला बघूया वेज मोमोज आणि त्यासोबत तिखट चटपटीत चटणी. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सर्वप्रथम आपण चटणी पाहूया. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर हे पिकलेले टोमॅटो घेतले आहे. हे स्वच्छ धुवून या प्रकारे चिरा मारून घेतले आहे. पाच ते सात बेडगी मिरची, मीठ, आलं, लसूण पाकळ्या, साखर आणि पाव चमचा मिरीपूड. सर्वप्रथम हे चटणीचं साहित्य शिजवून घेऊया. त्यासाठी एक भांड्यात पाणी गरम करायला ठेवू. यामध्ये टोमॅटो, सुक्या मिरच्या, आलं, लसूण घालून गॅस मोठा करूया आणि याला चांगली उकळी येऊ आणूया. यावर झाकण ठेवूया म्हणजे पटकन उकळी येईल. तर उकळी येईपर्यंत पीठ मळून घेऊ. तर यासाठी मी इथे ए हे मैदा घेतले आहे आणि चवीपुरता मीठ. मीठ घालून हे मळून घेऊया. तर पीठ आपल्याला थोडा घट्टच हवा, मोमोला पाहिजे तसा शेप देता येईल. आता याला वरून थोडं तेल लावून झाकून दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. आपण उकळायला ठेवलेले चटणी साहित्याला चेक करून घेऊया, उकळी आली आहे की नाही. तर हे बघा, याला छान उकळी आलेली आहे. आता याला दुसरीकडे शिफ्ट करून दहा मिनिटं मंद आचेवर शिजत ठेवूया, झाकण न ठेवता. आता स्टफिंग तयार करून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. इथे दोन कप बारीक चिरलेली कोबी घेतली आहे आणि एक कप बारीक चिरलेला गाजर, पाव कप शिमला मिर्च, एक कांदा, आलं, लसूण, मीठ, काळी मिरी पूड. तेल गरम झाले आहे. यामध्ये लसूण, आलं घालून मिनिटभर परतून घ्यायचं. आता यामध्ये घालूया किसलेला गाजर, कांदा, कोबी आणि शिमला मिर्च. आता यामध्ये मिरची घालूया, चवीपुरतं मीठ घालूया आणि गॅस मोठाच ठेवला आहे.
आणि दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. यामुळे काय होतं, भाज्यामध्ये ओलावा राहत नाही, मोमोज अगदी व्यवस्थित भरता येतं. तर दोन ते तीन मिनिट हाय फ्लेमवर भाज्या परतून घेऊया. आता यामध्ये घालूयात सोया सॉस, मिरीपूड, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. हे मोमोज सारण तयार झालेलं आहे. हे थंड करायला ठेवू. तो तोवर चटणी बनवून घेऊ. यामध्ये मिरीपूड, मीठ, साखर घालून याची बारीक पेस्ट करून घेऊया. तर आपली चटणी तयार झालेली आहे, सारण पण तयार आहे. आता मोमोज बनवून घेऊया. तर मी हा असा थोडा मोठा गोळा घेतला आहे आणि चपातीसारखी लाटून घ्यायचा आहे. पातळ लाटून घ्यायचं आणि एका वाटी किंवा छोटा डब्याच्या साहाय्याने या प्रकारे कट करून घ्यायचे आहे. असे केल्याने आपले मोमोज सगळे एकसारखे होतात, लहान मोठे होत नाही. यामध्ये स्टफिंग भरूया, कमी जास्त तुम्हाला कितपत स्टफिंग लागतं त्या हिशोबाने स्टफिंग भरून घ्या. आपण मोदकाला कसं फोल्ड करतो त्या प्रकारे हे अशा प्लेट दिसल्या पाहिजे. एका एका साईडनी जितक्या पडतील तितक्या प्लेटा पाडून घ्यायच्या आणि हे दुसऱ्या भा दुसरा भाग त्यावर चिटकून द्यायचा. आपण आणखी एक करून पाहूया. एका साईडनी प्लेट करून घ्यायच्या आणि दुसरी बाजू त्यावर चिटकून द्यायचं. तर याच प्रकारे मोमोज मी बनवून घेतले आहे. हे सगळे मोमोज इथे बनवून तयार आहे. आता स्टीम करून घेऊया. त्यासाठी या भांड्याला तेल लावून घेऊ आणि यामध्ये मोमोज ठेवून घेऊ आणि दहा मिनटं स्टीम करून घेऊया.
दहा मिनिटानंतर बघूया. वाव, किती छान! तुम्ही बघू शकता मोमोज छान स्टीम झाले आहे. हे एका डिशमध्ये सर्व करूया. तयार आपले वेज मोमोज. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्याकरिता सबस्क्राईब करा. धन्यवाद.